प्रख्यात तेलुगू प्रवचनकार पद्मश्री डॉक्टर गिरिकिपाटी नरसिंहराव यांचे दिनांक 21 आणि 22 सप्टेंबर रोजी सोलापुरात प्रवचन होणार आहे.
सुप्रसिद्ध तेलुगू प्रवचनकार ब्रह्मश्री सहस्रावधानी पद्मश्री डॉक्टर गरिकीपाटी नरसिंहराव यांची अमृतवाणी दिनांक 21 आणि 22 सप्टेंबरला सोलापुरात होणार आहे. आपल्या अमृतवाणीतून ते धर्म, संस्कृती आणि जीवनशैलीवर प्रबोधन करणार आहेत, अशी माहिती Federation of Telugu Associations of Maharashtra FTAM अंतर्गत गठीत सोलापूर आयोजन समितीचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम यांनी रविवारी पत्रकार परिषदेत दिली. हा कार्यक्रम शनिवार दिनांक 21 आणि रविवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी अक्कलकोट रोड MIDCतील पद्मावती कन्व्हेन्शन्समध्ये होणार आहे. दररोज सायंकाळी 5:30 ते 8:30 ही प्रवचनाची वेळ राहणार आहे. या कार्यक्रमात डॉक्टर गरिकीपाटी नरसिंहराव हे आध्यात्मिक विषयावर प्रवचन देण्याबरोबरच आधुनिक जीवनशैलीमुळे कुटुंब व्यवस्थेवर झालेले परिणाम आणि या संदर्भातील आवश्यक सुधारणा याविषयी भाष्य करत प्रबोधन करणार आहेत.
21 आणि 22 सप्टेंबरला सोलापूरला होणार आहे. त्यांच्या अमृतवाणीतून धर्म, संस्कृती आणि जीवनशैलीवर प्रबोधन करणार आहे. याच्यात मुख्यतः म्हणजे जगन बाबू म्हणून जे आहेत ते मुंबईत यांचं प्रवचन झालं होतं. त्याच्यानंतर त्यांचं आमचा कॉन्टॅक्ट, आमचा संबंध आल्यानंतर सोलापूरमध्ये का म्हणजे या प्रवचन का ठेवू नये असं आमचं एक चर्चा झाल्यावर लगेच आम्ही तो निर्णय आमच्या समितीच्या वतीने निर्णय घेऊन हा उपक्रम घेतला आहे. आणि हा कार्यक्रम जे MIDCमधील अक्कलकोट रोड MIDCमधील पद्मावती कन्व्हेन्शनमध्ये होणार आहे आणि याचा वेळ असणार आहे 5:30 ते 7:30, संध्याकाळी 5:30 ते 7:30 या वेळेत हे प्रवचन राहणार आहे.